तर सुरुवातीला आपण वरच्या साईडला जोडपत्र अ अशा प्रकारचं आणि त्यामध्ये नियम सहा एक पहा अशा प्रकारचं वरती टॉपला हेडिंग लिहायचं आहे, नियम टाकायचा आहे आणि त्याच्यानंतर प्रति प्रति माननीय जनमाहिती अधिकारी, म्हणजे प्रत्येक शासकीय कार्यालयामध्ये जनमाहिती अधिकारी असतातच. आपल्याला जर जनमाहिती अधिकाऱ्याचं नाव माहिती नसेल तर डायरेक्ट आपण माननीय जनमाहिती अधिकारी असं लिहून त्याच्या खालती विभागाचं नाव, ज्या विभागात आपण अर्ज करणार आहोत ते, आणि त्याच्यानंतर इथे ज्या कार्यालयाचा पत्ता आपण इथं नमूद करायचा आहे. तर आपल्याला अर्जदाराचे पूर्ण नाव म्हणजे आपले पूर्ण नाव इथे लिहायचं आहे. त्याच्यानंतर अर्जदाराचा पूर्ण पत्ता, आपला संपूर्ण पत्ता या ठिकाणी लिहायचा आहे पिनकोडसहित. त्यानंतर विषय, मा विषयच कॉमन लिहायचा आहे सगळीकडे सगळ्या अर्जांमध्ये. माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाच खालील अर्ज या कायद्याअंतर्गत आपण अर्ज करत असल्याकारणाने विषय हा सारखाच आहे तसाच लिहायचा आहे आपल्याला, माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाच खालील अर्ज. त्यानंतर माहितीचा विषय, ज्या विषयासंदर्भात आपण माहिती मागणार आहोत, उदाहरणार्थ आपल्या कार्यालयामधील या या विषयासंदर्भातील अहवाल, कागदपत्रे यांची माहिती मिळण्याबाबत अशा प्रकारचा आपण विषय इथे टाकू शकतो. त्यानंतर आवश्यक असलेल्या माहितीचा तपशील पुढीलप्रमाणे, म्हणजे ज्या माहितीचा जी कागदपत्रे आपल्याला हवी आहेत, उदाहरणार्थ जसे की आपल्याला <clears throat> मला या या अहवालाच्या छायांकित प्रती मिळाव्यात, अशा प्रकारचे आपण एक दोन तीन म्हणजे एकाच वेळेला भरमसाठ म्हणजे जास्त माहिती आपल्याला मागवता येत नाही. आपण ह्या अर्जाला दीडशे शब्दांची मर्यादा असते, त्यामुळे आपण एका विषयासंदर्भातच अर् माहिती अधिकार माहिती मागवावी, म्हणजे जेणेकरून किचकट तुमचा फॉर्म रिजेक्ट होणार नाही. आता क बघा, क म्हणजे माहिती संबंधित कालावधी, ज्या माहिती संबंधित आपला जी जी माहिती ज्या कालावधी संबंधित आहे, म्हणजे मला दोन हजार पाच ते दोन हजार दहा यांच्यामधील मला हा ह्या याद्या हव्या आहेत, हा अहवाल हवा आहे, म्हणजे तुमची माहिती ज्या कालावधी संबंधित असेल तो कालावधी आपण इथे नमूद करायचा आहे. त्यानंतर माहिती मी व्यक्तिशः घेऊन जाईन. आपल्याला माहिती जर टपालाने हवी असेल तर आपण टपालाने इथं मी मला माहिती टपालाद्वारे हवी आहे, तर इथं लिहिताना आपण मला माहिती नोंदणीकृत टपालाद्वारे हवी आहे असं लिहायचं. रजिस्टर एडने ते तुम्हाला रितसर माहिती पाठवून देतील. नाहीतर तुमचं कार्यालय जर शेजारी जवळच असेल तर माहिती मी व्यक्तिशः घेऊन जाईन असं लिहून आपला संपर्क क्रमांक इथे दोन संपर्क क्रमांक किंवा माहिती टपालाने हवी असल्यास आपल्या इथं यासमोर इथं पत्ता आपल्याला नमूद करायचा आहे. त्यानंतर ई अर्जदार दारिद्र्य रेषेखालील आहे की नाही, आपल्याला इथं अर्जदार दारिद्र्य रेषेखालील आहे का नाही हे इथं लिहायचं आहे. जर अर्ज अर्जदार दारिद्र्य रेषेखालील नसेल तर आपल्याला दहा रुपयाचा कोर्ट फी स्टॅम्प, म्हणजे तुम्हाला दाखवतो दहा रुपयाचा इथे या ठिकाणी वरच्या साईडला, एक मिनिट, इथे वरच्या साईडला दहा रुपयाचा कोर्ट फी स्टॅम्प आपल्याला लावायचा आहे.
जर दहा रुपयाचा कोर्ट फी स्टॅम्प आपल्याला लावायला जमला नाही तर आपण त्या कार्यालयामध्ये डायरेक्ट दहा रुपयाचं कॅशनेसुद्धा पेमेंट करू शकतो. ती पण तरतूद या ठिकाणी केलेली आहे. नंतर आवश्यक असलेल्या माहितीचे वर्णन, आपल्याला कशा स्वरूपात माहिती आवश्यक आहे, कशा स्वरूपात हवी, तर छापील कागदी प्रती किंवा सदरची माहिती जर इलेक्ट्रॉनिक स्वरूपात असल्यास मला ईमेलवर पाठवण्यात यावी. म्हणजे कार्यालयामध्ये आपण जी माहिती मागवत आहोत ती जर इलेक्ट्रॉनिक स्वरूपात असली असेल तर आपल्याला ती ईमेलवरती सुद्धा मोफत माहिती मागवू शकतात आणि ही खूप ईमेलनी माहिती मागितलेली आपल्यालासुद्धा परवडते. याच्याविषयी आपल्याला कोणतेही चार्जेस त्यांना पे करावे लागत नाहीत. छापील कागदी प्रती जर ती माहिती छापील कागद छापील कागदी स्वरूपात असेल तर आपल्याला मात्र ती झेरॉक्स प्रती त्याच्या घ्याव्या लागतील. आपण असं सांगू शकत नाही की तुम्ही मला ती इलेक्ट्रॉनिक स्वरूपात द्या किंवा असं, अशा जी माहिती जशा स्वरूपात अवेलेबल असेल तीच माहिती आपल्याला ते तसे देतात. त्याच्यानंतर इथं ठिकाण टाकायचं आहे, त्यानंतर दिनांक, ज्या दिवशी आपण अर्ज करणार आहे तो दिनांक, आणि इथे अर्जदाराची सही म्हणजे आपली सही. आणि ही एक सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खालती टीप आपण लिहायची आहे. अर्ज दाखल केल्यापासून तीस दिवसांच्या विहित मुदतीत माहिती प्राप्त न झाल्यास आपल्यावर माहिती अधिकार अधिनियम दोन हजार पाचचे कलम वीस एकनुसार दंड व कलम वीस दोननुसार आपल्यावर शिस्तभंगाची कारवाई होऊ शकते, याची आपण दक्षता घ्यावी. ही टीप लिहिणे खूप गरजेचे आहे. या ही टीप वाचून आपल्याला लवकरात लवकर माहिती ते देण्याचा प्रयत्न करतील, कारण की त्यांनी जर माहिती दिली नाही तर त्यांना पुढे अपिलात गेला आपण अपिलात गेल्याच्या नंतर वीसनुसार दंड व कलम वीस दोन ह्या कायद्याच्या कलम वीस दोननुसार शिस्तभंगाची शास्त कारवाई होऊ शकते किंवा शास्ती त्यांना होऊ शकते. हे वाचल्याच्या नंतर त्यांच्या लक्षात येते, बहुतांश अधिकाऱ्यांना ह्या गोष्टी माहिती नसतात. त्यामुळे ही जर आपण त्यांच्या लक्षात आणून दिली द गोष्ट तर ते आपल्याला लवकर लवकर माहिती देण्याचा प्रयत्न करतात. तर अशा प्रकारे आपण ह्या माहिती अधिकार कायद्याअंतर्गत अर्ज करून आपण माहिती मागवू.